नमस्कार, SHEGAON LIVE आपले स्वागत आहे. आज आपण बघूया राशी भविष्य. वार शनिवार, दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. सुरुवातीला बघूया मेष रास. आजचा दिवस तुमच्यासाठी ऊर्जा आणि जोश वाढवणारा ठरेल. कामकाजात गती येईल. मागील काही दिवसापासून अडकलेली कामे पूर्ण होतील. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांची साथ लाभेल, तर व्यापाऱ्यांसाठी नवे करार होण्याची शक्यता आहे. आर्थिक बाबतीत आज लाभदायक दिवस आहे. प्रवासाचे योग असून तो सुखकर ठरेल, मात्र खर्चावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. कुटुंबियांसोबत वेळ आनंदात जाईल. शुभ रंग लाल, शुभ अंक नऊ. वृषभ रास, गृहकृत्यात व्यस्त राहाल. घरात काही आनंददायी वातावरण निर्माण होईल. कामात जरी थोडा ताण जाणवला तरी तुमच्या मेहनतीने परिस्थिती हाताळाल. आर्थिक बाबतीत आजची गुंतवणूक लाभदायक ठरेल. मित्रमंडळीकडून मदत मिळेल. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. पोटाच्या तक्रारी जाणवू शकतात. जोडीदारासोबतचे नाते अधिक दृढ होईल. शुभ रंग पांढरा, शुभ अंक दोन. मिथुन रास, आजचा दिवस नवीन ओळखी आणि संधी घेऊन येईल. विद्यार्थ्यांना चांगले यश मिळेल. कामकाजात गती येईल. अडथळे दूर होतील. नोकरीत थोडासा ताण संभवतो, मान संयम पण संयमानेच तुम्ही परिस्थिती सांभाळाल. आर्थिक लाभाची शक्यता आहे. प्रवास फायदेशीर ठरेल. जोडीदारांशी संवाद साधताना थोडा संयम बाळगा. शुभ रंग हिरवा, शुभ रंग पाच. कर्क रास, आज तुमच्यासाठी जुनी प्रलंबित कामे पूर्ण करण्याचा दिवस आहे. प्रवासाचे योग उत्तम आहेत. व्यापाऱ्यांना नफा होईल. भावंडाकडून सहकार्य मिळेल. जिद्दीने घेतलेले काम नक्कीच यशस्वी होईल. आरोग्य सुधारेल. मानसिक शांतता मिळेल. कुटुंबात आनंदी वातावरण राहील. शुभ रंग पिवळा, शुभ अंक तीन. सिंह रास, आर्थिक लाभाची शक्यता आहे. महत्त्वाचे निर्णय घेताना अनुभवी व्यक्तींचा सल्ला घ्या. नोकरीत प्रतिष्ठा आणि मातरंबाद मिळेल. म मित्रमंडळीसोबत वेळ घाल आनंदी जाईल. आरोग्य उत्तम राहील. दाम्पत्य जीवन गोड होईल. व्यवसायात नवीन कामे मिळू शकतात. शुभ रंग सोनेरी, शुभ अंक एक. कन्या, कामात प्रगती होईल. नवीन कामाच्या संधी उपलब्ध होतील. घरात शुभकार्याची चर्चा होईल. विद्यार्थ्यांना अभ्यासात एकाग्रता लाभेल. नोकरीत प्रतिष्ठा वाढेल. प्रवासातून फायदा होईल. आरोग्याबाबत थोडा त्रास संभवतो, पण गंभीर नसेल. शुभ रंग निळा, शुभ अंक सहा. तूळ रास, आज तुम्हाला मानसिक समाधान मिळेल. जुने मित्र भेटतील. महत्त्वाच्या व्यक्तीकडून लाभ होईल. व्यवसायात नवे करार होतील. खर्च वाढण्याची शक्यता आहे, पण त्यातून चांगले काम होईल. घरात नातेवाईकामुळे गजबज असेल. शुभ रंग गुलाबी, शुभ अंक सात. वृश्चिक रास, घरगुती वातावरण आनंदी राहील. जीवलगांशी मतभेद मिटतील. आर्थिक प्रगतीची शक्यता आहे. प्रवास यशस्वी ठरेल. कामात गती येईल. नोकरीत नवीन जबाबदाऱ्या स्वीकाराव्या लागतील. आरोग्य चांगले राहील. शुभ रंग चांबळा जांभळा, शुभ रंग शुभ अंक आठ. धनु, कुटुंबाकडून साथ लाभेल. व्यावसायिकांना मोठे यश मिळेल. नवीन संधी हाताशी येतील. धार्मिक कार्यात रुची वाढेल. नोकरीत मातब्बरी वाढेल. आरोग्य उत्तम राहील. दाम्पत्य जीवनात गोडवा राहील. शुभ रंग केशरी, शुभ अंक तीन. मकर रास, कामातील अडचणी कमी होतील. पैशाची बचत होईल. मित्राचा उपयोगी सल्ला मिळेल. नोकरीत जबाबदारी वाढेल, पण त्यातून प्रगती होईल. कुटुंबियांसोबत वेळ छान जाईल. आरोग्याबाबत लहान तक्रारी संभवतात. शुभ रंग करडा, शुभ अंक चार. कुंभ रास, नवीन संधी हाताशी येतील. मानसिक शांती लाभेल. विद्यार्थ्यांना यश मिळेल. प्रवास फायदेशीर ठरेल. मित्राकडून शुभवार्ता मिळेल. जोडीदारासोबत वेळ छान जाईल. आर्थिक लाभाची शक्यता आहे. शुभ रंग निळसर, शुभ अंक पाच. मीन रास, आजचा दिवस अतिशय शुभ आहे. आर्थिक लाभ होईल. महत्त्वाची कामे पूर्ण होतील. दाम्पत्य जीवन आनंदी राहील. आरोग्य सुधारेल. घरात मंगल कार्याचे योग आहेत. व्यावसायिकांना चांगली प्रगती. शुभ रंग हिरवट, शुभ अंक दोन. माहिती आवडल्यास शेगाव लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा, कॉमेंट जरूर करावी. धन्यवाद.